आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं उद्घाटन सर्वात आपले ज्येष्ठ नेते, ज्यांनी भारतीय जनता पार्टी इथे मोठी केली, RSSच्या माध्यमातून अनेकांना प्रशिक्षण दिलं, आपले आपले डॉक्टर साहेब डॉक्टर उपाध्यायजी यांच्या शुभ हस्ते आपण आज या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. दुसरं, मला आशीर्वाद देण्यासाठी दत्तगुरु मंदिरचे सर्वे सर्वा, आम्ही त्यांना गुरुजीच म्हणते, ते पण मला मुलगी मानतात आणि मला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. त्यांचाही आशीर्वाद मला प्राप्त झालेला आहे. आमचे जुने ज्येष्ठ खजिनदार गोपालराव गायकवाडजी, आमचे ज्येष्ठ सुभाष कुलकर्णीजी, साहित्य संघ मंदिराचे ते अध्यक्ष आहेत गेले अनेक वर्ष. मी भारतीय जनता पार्टीत यायच्या अगोदरपासूनच त्यांचे माझे घरचे संबंध आहेत. आताच त्यांनी कार्यालयाचं नूतनीकरण केलं. आपण त्यांना 5 लाख रुपये आमदार निधीमधून दिलेले आहेत, ते आपल्याकडे आलेले आहेत. त्याचप्रमाणे माझ्याबरोबर नेहमीच सहकार्य करणारे डॉक्टर राजेश पाटील, शिक्षण संस्था, सामाजिक कार्य आणि पक्षाचं कार्य गेली 10 वर्ष माझ्या खांद्याला खांदा लावून करत आहेत. माजी अध्यक्ष रेड्डी साहेब, मला काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर मी रेड्डी साहेबांना फोन करते, पत्र पाठवते, ते सुधारणा करून देतात. इतकं बुद्धिवंत माणूस जो आपल्याकडे अध्यक्ष राहिलेले आहेत, ते सुद्धा ज्येष्ठ आहेत, आज आपल्याकडे आलेले आहेत, CV रेड्डीजी. त्याचप्रमाणे आमचे ज्यांनी उत्तर भारतीय माझं कौतुक केलं ते आमचे राजेश रावजी, व्यापारी संघटनेचे आमचे प्रमोद जोशी, पण करून तिथे स्वतःच्या पक्षाचं कार्यालयाचं बोर्ड लावलं आणि ते आपल्याला सांगतात ओसी नसलेल्या बिल्डिंगमध्ये कार्यालय कसं काय. आता तुमचंच कार्यालय पतपेढीमध्ये, ती पतपेढी कुठे बनवली तर शौचालयावरती. आणि माहितीये का, तिथे हळदी कुंकू होतात ना महिलांची, ते पण पतपेढीच्या पैशातून होतात. स्वतःच्या खिशात कोणी हात घालून हळदी कुंकू करत नाही. मला कोणी बोलायला लावू नये. सगळ्यांची कुंडली माझ्याजवळ आहे, अजून खूप कुंडली आहे कॉर्पोरेशन पासूनची. जर मी बोलली ना तर घरी बसतील एक एक जण. कार्यालय जनतेसाठी आहे, जनताच्या प्रश्नासाठी आहे. आमचे भाऊ सकाळी आले, मला भेटले सगळी जण, मला बरं झालं ताई, आता आमचे प्रश्न मांडायला 2 पेपर ठेवले तर आम्ही इथे बसत जाऊ. आमच्या काय काय समस्या आहेत वाशीवाल्यांच्या, तुम्ही आम्हाला भेटणार, आमच्या दारात कशी आले वाशीच्या, असं त्यांनी कौतुक केलं.
जनतेच्या कामासाठी उद्या मला रस्त्यावर ऑफिस खोलायला लागलं आणि माझ्यावर काही गुन्हा दाखल झाला तरी काही हरकत नाही. हे जनतेचे प्रश्न घेऊन चालले. तुमच्यासारखं मी कोणाच्या घरावर अतिक्रमण करून माझं कार्यालय मी चालवत नाही. हे बिल्डरांकडनं आम्ही 6 महिन्यासाठी घेतलेलं आहे, त्यांनी पुढे चालवायला दिलं तर कायमस्वरूपी होगा. डॉक्टर साहब 6 महीना बोला, अगर वो दे देंगे तो हम हमेशा भी ले लेंगे और ये कार्यालय चलाएंगे. पण आता लोकांच्या आलेल्या सगळ्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या संकल्पना आहेत, ज्या योजना आहेत, त्या योजना इथे राबवायला कोणी नाही आहे. म्हणून आपण या कार्यालयाचं उद्घाटन करून तिथल्या लोकांशी संपर्क साधून त्यांना सांगितलं, सगळ्या माता भगिनींना घेऊन या, तुमचं मुख्यमंत्री निधीतून बहीण माझी लाडकी हे आपण करून देऊ. गॅस सिलेंडरचं आहे, सगळे मिडल क्लासचे लोक राहतात, कोणतरी पाहिजे असतं. ज्यांनी स्वतः अतिक्रमण करावं त्यांनी मला उपदेश द्यावा. मला फार आश्चर्याची गोष्ट वाटतं, चांगलं काम करणाऱ्यांना लोक नेहमीच विरोध करतात. झाडाच्या आमदारच लोक दगड मारतात, बाबळीच्या झाडाला कोणी दगड मारत नाही. ते पिकलेलं झाड आहे, ते आता त्यांना झालंय, आता काय करणार, आता सगळे आंबे मंदा म्हात्रे खाणार, मग आमच्या पदरात काय? मग 20-20, 25-25 वर्ष तुम्ही केलं काय इथं? एक जर 10 वर्ष आमदार होता तो म्हणतो मला आमदार व्हायचंय, 10 वर्ष तुझ्या विभागात एक झेंडी नाही केली तू. 25 वर्ष एक मंत्री होता, त्यांनी कधी आमदार निधी लोकांना माहिती नव्हता. मी आज कॉर्पोरेशन सारखं गली गलीमध्ये जाऊन हायमॅक्स आणि लाईट लावलेला आहे. प्रत्येक गल्लीमध्ये 700 ते 800 आम्ही जवळजवळ लाईटी प्रत्येक कॉर्पोरेशन एरियामध्ये जाऊन लावलंय. हे आमदाराचं काम नाही आहे, तरी मी केलं का? आमच्या माता भगिनी सुरक्षित राहाव्या, आमची तरुण मुलं जी खेळायला जातात ते सुरक्षित राहावे, आमचे ज्येष्ठ नागरिक जे रात्री सकाळी मॉर्निंग वॉकला जातात ते सुरक्षित राहावे, त्याच्यासाठी आपण 25 कोटीचं हायमॅक्स सोलर हे इथे लावले. आज सोलरमुळे पालिकेचा पैसा वाचला, जो लाईटचं बिल होतं ते. सकाळी 4 कोटीचं उद्घाटन केलं मी लक्ष्मी क्रिया करायला, तिथे विरोध केला. आपण सुज्ञान आहात, 2 वेळा तुम्ही मला मतदान केलेलं आहे. तुमच्या मतदानाचा मी पुरेपूर फायदा घेऊन 2000 कोटीची कामं आज माझ्या बेलापूर प्रभागात सुरू होत आहे.
100 कोटीच्या वर गेलेले आहेत, बाकीचं तर सुरू होत आहेत. त्यामुळे डोळसपणे आपला आमदार कोण, आपला माणूस कोण हा ओळखूनच मत. आता काय छत्र्या उगवल्यात पावसात, आपल्याला माहिती आहे पावसाळा आला का आपण छत्री काढतो कुठेतरी ठेवलेली. छत्र्या उगवल्या, 4 महिन्यात तुम्ही त्यांना बंद करायचं आहे आणि पुन्हा माळ्यावर नेऊन टाकायचं आहे. हे तुमच्या हातात आहे. किती वर्ष रिडेव्हलपमेंटचा प्रश्न सुटत नव्हता. तुम्ही मला निवडून दिला, 2.5 पैसा आणला, 100% मी जाऊन परवानगी आणली. आज रिडेव्हलपमेंट आमच्या गोरगरिबांना थोड्या दिवसात घरं मिळणार आहेत. कुठं काम नाही केलं, झोपडपट्टीचं केलं नाही, गावाचं केलं नाही. राजेश पाटील बोलले, सर्व ठिकाणी समान प्रमाणे आपण निधी दिलेला आहे. हॉस्पिटल बनत आहे, मेडिकल कॉलेज बनत आहे, सेंट्रल लायब्ररी सानपाड्यात बनत आहे, महाराष्ट्र भवन वाशीत बनत आहे. आता वाशी सीशोरला 22 कोटीचं काम काढलंय. वाशी सीशोरमध्ये स्वच्छता पंप बेलापूरला काढले, 20-22 कोटी तुमच्याकडे काढले. अनेक कामं आपण आज करून घेतलेले. गार्डन असेल, पंतप्रधानांमधून आपण सुशोभीकरणासाठी 350 कोटी आणलेले आहेत. हॉस्पिटलसाठी 800 कोटी, महाराष्ट्र भवनसाठी 200 कोटी. पहिले कधी कोटी ऐकलेले का तुम्ही? कोटी काय शे हजार. आज आपण काम करतो ना, बेलापूर मतदारसंघ चांगला बांधलेला आहे कमळाचा, तो आपल्याला आयता कसा मिळेल त्यासाठी प्रयत्न करतात. तो तुम्ही हाणून पाडला पाहिजे, त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आणि रोज या कार्यालयात येऊन आपली कामं जी काही असतील, संध्याकाळी मी येत जाईल, जी काही कामं असतील मी करून देत जाईल. पण काम वाशिम विभागामध्ये जाऊन आज आपण सर्व लोकांना सांगून जी जी कामं असतील तिथे घेऊन या. आपण सर्वजण इतक्या शॉर्ट पिरियडमध्ये पावसाळा असताना सुद्धा आले, डॉक्टर साहेब आले, गुरुजी आले, सर्वजण आलं, आपण आलं. मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देते. हे तुमचं घर आहे, हे माझं घर आहे, हे सर्वांचं घर आहे. हे कुठल्या पक्षाचं कार्यालय म्हणून नाही, सगळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे घर आहे. आपण सर्वांनी यायचं. तर बोला मंदाताईचं कार्यालय, मंदाताईचं नाही, हे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय हे आपल्याला सांगू इच्छित आहे.